नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तरीसुद्धा त्यासाठी आपण कुठलंही वाटण तयार केलेलं नाहीये, अगदी रोजच्या वापरण्यातल्या मसाल्यामधून आपण हे तयार करणार आहे आणि न खाणारे देखील हे आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे ही एक लौकी घेतलेली आहे आणि याचं साल काढून याला या पद्धतीने मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहे. तर याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे पाव चमचा, सोबतच पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तर मीठ लक्षात ठेवायचं आहे, घातलं आहे त्याच्यामुळे भाजीमध्ये नंतर आठवण ठेवायची आहे. तर आता हे असं या पद्धतीने टॉस करून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे सगळे मसाले आहेत ते आपल्या दुधी भोपळ्याला छान असे लागले गेले पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण एका गॅसवर एक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण जे दुधी भोपळा ठेवला होता तो आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि तेलावरच याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे तीन ते चार मिनिटं अगदी कमी गॅसचा फ्लेम करून याला छान असं तेलामध्येच परतून घेणार आहे. असं हे परतून घेतलं ना तर भाजीची टेस्ट सुद्धा छान लागते आणि जे दुधी भोपळ्याचे पीसेस आहे ना ते सुद्धा खायला खूप छान लागतात. तर इथे बघू शकता मी इथे छान असं परतून घेतलेलं आहे आणि हे पीसेस आपले थोडेसे सॉफ्ट झालेले आहे. तर हे बघू शकता. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते आणि परत त्याच पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घेणार आहे, थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि इथे मी थोडंसं हिंग घालून घेणार आहे. तर यासोबतच मी इथे बारीक कट करून घेतलेला आलं आणि लसूण घेतलेला आहे. तर या पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. तर इथे फक्त अर्धा मिनिटभर याला परतून घेऊया. तर इथे हे छान असं परतून झालं की याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आणि आता आपण कांद्याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपले कांदे जे आहेत ते सॉफ्ट झाले पाहिजे. तर इथे बघू शकता आपले कांदे जे आहेत चांगले असे परतून झालेले आहे, त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक मोठा साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि टोमॅटो मी इथे किसून घेतलेला आहे. तुम्ही याची मिक्सरला प्युरी सुद्धा करू शकता. तर मी इथे किसणीने किसून घेतलेला आहे. याला छान असं मिक्स करून घेणार आहे.
मिक्स करून झालं की आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा जे आपल्या रोजच्या वापरीचं तिखट आहे ते घ्यायचं आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घ्यायचं आहे, याने कलर खूप छान येतो भाजीला. सोबतच अगदी थोडीशी हळद घेतली आहे, कारण आपण हळद आधीसुद्धा घातली होती. आणि एक चमचा धने पावडर घ्यायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मीठ आणि हळद आपण आधी घातली होती. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे छान मसाले जे आहेत ते या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे जे मसाले आहेत ते पूर्ण एकजीव होतील. आणि आता याला छान असं मिक्स करून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेणार आहे. तर इथे बघू शकता मसाला आपला छान असा शिजून झालेला आहे, तेल सुद्धा साईडला सुटायला लागलंय आणि मस्त असा ड्राय झालेला आहे. तर आता गॅसचा फ्लेम अगदी कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये मी तीन चमचे दही घेणार आहे. तर दही आंबट नसलं पाहिजे, म्हणजे ताजं दही घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम कमी ठेवूनच आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तर इथे बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दही आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दही जसं जसं शिजेल तसं तसं त्याला छान असं तर्री येईल, म्हणजे तेल सुटेल. तर आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला तीन ते चार मिनिटं हे असं लो फ्लेमवर छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे दह्याला छान असं तेल सुटेल. आणि बघू शकता मसाला मस्त आपला तयार झालेला आहे. तर कुठलंही वाटण न करता आणि मस्त अशी चमचमीत भाजी बनते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपण याच्यामध्ये जो दुधी भोपळा ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे आणि याला छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर असे सगळीकडे मसाला लागला पाहिजे या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला दुधी भोपळा जो आहे तो हलकासा सॉफ्ट व्हायचा आहे अजून, त्याच्यामुळे मी इथे अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला झाकून शिजवून घेणार आहे. तर चार ते पाच मिनिटं अगदी गॅसचा फ्लेम कमी करून याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनिटं झालेले आहेत, आपण बघून घेऊया. तर बघू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि मस्त अशी चमचमीत आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा.
तर आपण इथे चेक करून घेऊया की आपला दुधी भोपळा शिजला आहे की नाही. तर इथे चमचाने आपण या पद्धतीने चेक करून घ्यायचे. तर इथे बघू शकता मस्त असं हे शिजलेलं आहे. तर ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागते खायला. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जे कोणी खात नसेल ना तर या पद्धतीने बनवली तर तुम्हाला पुरणार नाही, इतकी ही टेस्टी बनते. तर वरून थोडी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अगदी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. बघू शकता कलर बघू शकता भाजीचा किती मस्त झालेला आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.